तर मंडळी, एकदम मोकळा आणि सुटसुटीत असा चिकनचा आपण आळणी भात बघणार आहोत. तर नमस्कार मंडळी, Prita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण चिकनचा आळणी भात बघणार आहोत. त्याच्यामध्ये थोडेसेच मसाले घालणार आहोत. जास्त मसाले अजिबात टाकायचे नाहीत. एकदम कमी साहित्यामध्ये होणारा हा आळणी भात आहे. तर मंडळी, चला त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी 500 ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. इथे डबल मोर तांदूळ घेतलेला आहे. तुमच्याकडे जो आहे तो तुम्ही घेऊ शकता. अर्धी वाटी खोबरं, हळद, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, थोडेसे खडे मसाले घेतलेले आहे, लसूण, मीठ हे घेतलेलं आहे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा आपणाला चिकनला थोडेसे मसाले लावून घ्यायचे आहे. तर मीठ आणि हळद आपणाला लावून घ्यायचे आहे. बाकीचे जास्त काहीही मसाले चिकनला लावून घ्यायचे नाहीत आणि हे असंच आपणाला एक अर्धा तास ठेवायचं आहे. तर चिकन अर्धा तास आपल्याला मुरूसपर्यंत ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आता आपण यासाठी लागणारा एक मसाला तयार करून घेणार आहोत. तर मसाला तयार करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि लसणाच्या 10-12 पाकळ्या ॲड करायच्या आहेत आणि हे मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. आणि मिक्सरला फिरवत असताना याच्यामध्ये आपणाला पाणी ॲड करायचं नाही, याला असंच मोकळंच फिरवायचं आहे आणि याची एकदम कोरडी पूड करून घ्यायची आहे. तर इथे दिसत आहे तुम्हाला मी या वाटणामध्ये अजिबात पाणी न ॲड करता याचे एक वाटण तयार करून घेतलेलं आहे आणि आता ते आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. इथे आपले वाटण आता वाटीत काढून झालेलं आहे. तर आता आपणाला आपण जो तांदूळ घेतलेला होता तर 500 ग्रॅम चिकनसाठी इथे मी 500 ग्रॅमच तांदूळ घेतलेला होता आणि तो तांदूळ आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तांदूळ दोनदा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यावर जो स्टार्च असतो तो निघून गेला पाहिजे. इथे मी तांदूळ धुवून घेतलेला आहे आणि आता तांदूळ आपल्याला भिजत घालायचा नाही, कारण आपल्याला तो कुकरला लावायचा आहे, त्यामुळे तो भिजत नाही घातला तरी देखील चालेल. आणि तांदळातलं पाणी काढून तो मी साईडला ठेवलेला आहे. तर आता आपण कुकरमध्ये करणार आहोत. तर कुकरमध्ये इथे मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी खडे मसाले टाकून घेतलेले आहेत आणि जो आपण कांदा बारीक चिरलेला होता तो कांदा टाकून घेतलेला आहे. तर आता इथे आपले चिकन देखील छान असे मुरवून झालेले आहे. तर चिकन अजून एक 5 मिनटं मुरूसपर्यंत आपल्याला हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी टॅमॅटो चांगला गीर झाल्यानंतर त्याच्यामध्ये जो आपण वाटण तयार केलेलं होतं ते याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. ते परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक चिकन टाकून घ्यायचं आहे आणि चिकन टाकून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला चिकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये थोडेसे मसाले देखील ॲड करायचे आहेत.
मसाल्यामध्ये आपल्याला जास्ती काही ॲड करायचं नाही, फक्त अर्धा चमचा हळद ॲड करायची आहे आणि गरम मसाला ॲड करायचा आहे. पण गरम मसाला तो आत्ता ॲड करायचा नाही. गरम मसाला ॲड कधी करायचा मी तुम्हाला ते नंतर सांगते. आता हळद आपण याच्यामध्ये टाकून घेतल्यानंतर ते सर्व मिक्स करून हलवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवायचे आहे. आणि झाकण ठेवल्यानंतर त्याच्यावर पाणी वतायचे आहे आणि ते पाणी गरम झाल्यानंतर तेच पाणी आपल्याला चिकनमध्ये ओतून घ्यायचे आहे. तुम्ही साईडला देखील गरम पाणी करून चिकन वापरल्यानंतर त्याच्यामध्ये ओतला तरी देखील चालू शकेल. तर आता इथे पाणी आपलं छान असं तापलेलं आपण त्याच्यामध्ये ओतलेलं आहे. आता चवीनुसार मीठ आणि आपण जो तांदूळ धुवून ठेवलेला होता तो तांदूळ याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये गरम मसाला ॲड करायचा आहे. गरम मसाला चिकन भाजत असताना नाही टाकायचा, तर तो आत्ता टाकायचा, जेणेकरून त्याची एकदम टेस्ट छान येते. आणि मी साईडला देखील थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते देखील मी याच्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आणि ते आता आपण जो मसाला टाकून घेतलेला आहे तो व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे आणि कुकरची शिट्टी देण्यासाठी आपण झाकण लावून घ्यायचे आहे. तर माझ्या हातात एका हातात कॅमेरा होता, त्यामुळं मला झाकण व्यवस्थित लावता येत नव्हतं. त्याच्यानंतर मी कॅमेरा सेट करून ठेवला आणि व्यवस्थित झाकून लावून ठेवलं. तर तुम्हाला जर चिकनची अळणी भात थोडासा पातळ पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी जास्त ॲड करू शकता. पण असा फडफडीत देखील करून बघा, एकदम मोकळा मोकळा छान लागतो. आणि याच्याबरोबर तुम्ही बुंदी रायता देखील करू शकता, कोशिंबीर कशाबरोबरही छान लागतो किंवा नुसता लिंबू पिळून देखील हा राईस एकदम छान लागतो अळणी भात. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.